रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि भारतीय जनता पार्टी कर्जत तालुका यांच्या संयुक्त विद्यमानं कर्जत तालुक्यातील बोरगाव प्राथमिक शाळा बोरगाव इथे शालेय विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप करण्यात आलं. या गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटपासाठी कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, स्थानिक बूथ अध्यक्ष यशवंत डोंगरे, वैभव भगत, एमरोली पंचायत समिती विभाग अध्यक्ष रामदास तुपे, शरदभाऊ श्रीखंडे, कर्जत तालुका सरचिटणीस संदीप मस्कर, चिंचवली बी एल राजेश नाईक तसंच बोरगाव गावातील श्री ललित धस, महेंद्र डोंगरे, रवी पाटील, रोशन पाटील इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
या बोरगाव प्राथमिक शाळेसाठी देण्यात आलेल्या बॅगांचे वाटप करण्यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी, या गावातील आमचे यशवंतजी डोंगरे, ललितजी धस, याचप्रमाणे बरोबर इथे आलेले आमचे तुपे साहेब, श्रीखंडे साहेब, वैभव भगत, राजेश नाईक आणि या गावातील सर्व आमचे तरुण वर्ग, महेशजी. प्रथमतः मी इथल्या शाळेतील शिक्षकांचे आभार मानतो की आम्हाला इथे बोलवून या वितरणाची संधी दिली आणि रामशेठ ठाकूर साहेबांचे सुद्धा आभार मानतो. मुलांनो, देव बघितलाय का तुम्ही? कुठे बघितलाय देव? फोटोमध्ये बघितलाय, बरोबर? तर फोटोतला देव आपल्याला मदत करायला येतो का? येतो ना? तो मदतीला स्वतः येऊ शकत नाही म्हणून तो काय करतो, त्यांचे दूत पाठवतो. कोण पाठवतो? आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये असा एक देवाचा दूत आहे. काय आहे? देवतुल्य माणूस. कोण? रामशेठ ठाकूर. काय नाव त्यांचं? हा, ते काय करतात की कोणी आजारी असेल त्या गरजूला हॉस्पिटलला, दवाखान्यासाठी मदत करतात. एखाद्याला घर नसेल त्याला घर देतात. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पैसे नसतील तर शिक्षणासाठी पैसे देतात. अशा त्यांच्या अनेक शाळा आहेत, अनेक. आणि ज्या शाळा मोठ्या मोठ्या शाळा या महाराष्ट्र राज्यात आहेत, अशा अनेक संस्थांवर रामशेठ ठाकूर अध्यक्ष म्हणून काम पाहतात, हे माहीत असेल सरांना. आणि आता अशा आपल्या दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना अनेक वेळेला त्यांनी मदत केलेली आहे. कोरोनाच्या काळामध्ये माहिती आहे ना, कोविड आला होता, त्यावेळेला आपल्याला तालुक्यामध्ये अन्नधान्याची त्यांनी पिशव्या पाठवलेल्या. जेव्हा रेशनवर अन्न उपलब्ध होण्याच्या आधी रामशेठ ठाकूरांचं अन्न इथे आलं होतं. आणि आता तुम्हाला विद्यार्थ्यांना हे मदतीचा हात त्यांनी दिलेला आहे की ज्यांना गरज असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप केले. तर मी नेहमी म्हणतो की देवाला आपण बघितलं नसलं तरी देवरूपी माणसं अनेक असतात, देवाचे दूत बनून आपल्या समाजात काम करतात, याच्यामुळे समाजाची उन्नती होत असते. आणि ही मदत कशासाठी करतात?
तुम्ही जे विद्यार्थी आहेत ना, ते भारताचं भविष्य घडवणार म्हणून. भारत देश आपला आहे, तुम्हाला माहित आहे ना? भारत देश कितव्या नंबरला येतो जगामध्ये? एक नंबर नाही अजून. एक नंबर करायचा आहे आपल्याला, पहिला नंबर करायचा आहे भारताला. काय करायचं आहे? पहिला नंबर करायचा आहे. आपल्याकडे अजूनही गावांमध्ये गरिबांची घरं दिसतात ना, आपल्याला ती ठेवायची नाहीयेत. आपल्याला सगळ्यांना चांगली घरं द्यायची आहेत. कशी घरं द्यायची आहेत? सगळ्यांना चांगले रस्ते, सगळ्यांना प्यायला पाणी, शिक्षण मोफत, आरोग्याच्या सुविधा, हे सगळं द्यायचंय. ते कोण देणार? तुम्ही देणार. कोण देणार? दोन हजार सत्तेचाळीस ला भारताला विकसित राष्ट्र बनवायचंय. तुमच्या समोर पाटी लागली आहे का तिथे? ती पाटी कसली आहे ती माहिती आहे का? ती तुमच्यासाठी लावली आहे की आम्ही असो नसो तुम्ही ती पाटी बघायची आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस ला भारत विकसित बनवायचा आहे. काय बनवायचं आहे? विकसित देश बनवायचा आहे. काय बनवायचं आहे? मग तुम्ही सगळे बोला बघू, आम्ही भारताला विकसित देश बनवू आणि भारताला विकसित देश बनवण्यासाठी आम्ही राष्ट्र राष्ट्राचा अभिमान बाळगू, गुलामगिरीची सगळी बंधनं झुगारून देऊ आणि सशक्त भारत बनवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू. शिकून मोठे होऊ. भारताचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सैनिक बनू. भारताची रक्षा करण्यासाठी आम्ही संशोधन करू. भारतातले आरोग्यविषयक काही संशोधन करण्यासाठी आम्ही शास्त्रज्ञ बनू. आम्ही शास्त्रज्ञ बनू. चांगलं चांगलं मुलांना शिकवण्यासाठी आम्ही शिक्षक बनू. हे सगळी शासकीय यंत्रणा चालवण्यासाठी प्रशासकीय अधिकारी, I A S officer आम्ही बनू. Very good. तुम्ही शंभर टक्के बनाल. तुमच्यातलेच सैनिक होणार आहेत, तुमच्यातलेच शिक्षक होणार आहेत, तुमच्यातलेच I A S अधिकारी होणार आहेत. तर तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि या शाळेसाठी जे जे चांगलं करता येईल, तुमच्या शिक्षणासाठी जे जे चांगलं करता येईल, त्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. इथे बोलवून आम्हाला सन्मान दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.